नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती ग्राउंड बाबत मित्रांनो काल एक मोठी उच्चस्तरीय मीटिंग झालेली आहे आणि नेमकं मीटिंगमध्ये काय झालं आहे ते सर्वांना उत्सुकता होती की मीटिंगमध्ये काय झालं आहे. आणि आपण त्या पद्धतीने मेसेजसुद्धा टाकला होता मीटिंगचा, की आपल्याला माहिती मिळाली होती की मीटिंग होणार आहे आणि आपण सांगितलं होतं मीटिंग झाल्यानंतर आपण तुम्हाला काही न्यूज देऊ. परंतु मित्रांनो मीटिंगमध्ये एवढी गोपनीयता बाळगण्यात आली किंवा एवढी गोपनीयता ठेवण्यात आली होती की त्यामधून एक चकार शब्दही बाहेर येऊ दिलेला नाही आहे. खूप गोपनीय अशी मीटिंग होती. उच्चस्तरीय सर्व मोठमोठाले अधिकारी त्या मीटिंगमध्ये होते आणि पोलीस भरतीबाबत सर्व काही आढावा घेण्यात आला आणि पुढची रणनीतीसुद्धा ठरवण्यात आलेली आहे. परंतु त्या ठिकाणी मीडियाचे काही लोकसुद्धा होते आणि त्यापैकी एक मीडिया म्हणजे साम टीव्हीनं एक बातमी समोर आणली आणि ती बातमी काय त्याच्यावरून आज आपण विश्लेषण करणार आहोत. तर चला मित्रांनो बघू नेमकी काय बातमी ही सामला आली होती. जी काही सामची बातमी मित्रांनो त्याचे काही आपण स्क्रीनशॉट बघू शकतो की जून अखेरीस पुढील प्रक्रिया राबवली जाणार आहे, अंतिम यादी तयार करण्याचे काम सध्या सुरू असल्याची सुद्धा माहिती आपल्यापर्यंत मिळालेली आहे. एक अर्ज रद्द करण्याच्या हमीपत्राची मुदत सुद्धा संपलेली आहे. 24 मे ही शेवटची तारीख होती, ते आपल्याला माहीत आहे मित्रांनो. तर ज्यांनी हमीपत्र भरले नाही आणि जास्त अर्ज भरले असतील आता त्यांना कुठल्याही ग्राउंडला जाण्याची संधी राहणार नाही आहे. त्यांचीसुद्धा यादी येईल की कोणाचे अर्ज बाद करण्यात आले किंवा उमेदवारी बाद करण्यात आलेली आहे आणि जून अखेरीस पुढील प्रक्रिया राबवली जाणार आहे. अशा प्रकारचे मित्रांनो जर आपण बघायला गेलो तर सामने ही बातमी लावली आहे. पोलीस भरतीत दुबार नावे असणाऱ्यांना बाद करणार आहे, त्याच्यानंतर जून अखेरीस पुढील प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर मित्रांनो जून अखेरीस म्हटल्यानंतर एक पावसाळ्यामध्येच हे ग्राउंड होण्याची शक्यता आहे, परंतु ते होऊ शकतं का? पाऊस जर असला तर त्या ठिकाणी जुलैमध्ये जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्रात पाऊस पडतो. जर ग्राउंड घ्यायचंच असेल तर जूनमध्ये हा कमी प्रमाणात पाऊस पडतो, त्यामुळे जून हा योग्य महिना होता. परंतु जसं काही उच्चस्तरीय बैठकीतील ही बातमी समोर आल्यानंतर आता असं वाटतंय की ग्राउंड नक्की कधी होणार आहे. जुलैमध्ये जर ग्राउंड सुरुवात झाली तर ग्राउंड पूर्ण होऊ शकेल का, किंवा जो पावसाळ्याचा वेळ आहे पाऊस पडला तर कशा प्रकारे नियोजन होईल, या सर्व गोष्टी आता मित्रांनो याचा एक मोठा प्रश्न हा निर्माण झालेला आहे. तर जूनमध्ये जर ग्राउंड घेतला असतं, ह्या जूनमध्ये पूर्णतः ग्राउंड झालं असतं, कारण कमी प्रमाणामध्ये पाऊस पडतो, लागून पाऊस पडत नाही आहे, पडला तर निघून जातो पाऊस पडून. परंतु जुलैमध्ये तसं नसतं, जुलैमध्ये लागोपाठसुद्धा पाऊस पडत असतो. त्यामुळे आता सरकार किंवा गृह विभागाचं काय नियोजन आहे येत्या काही काळात आपल्याला स्पष्ट होईलच. परंतु जी काही सामची बातमी होती त्यानुसार ही बातमी आपण बघितली आणि ज्यांनी डबल अर्ज भरले आणि हमीपत्र भरले नाही त्यांचे अर्ज आता बाद होणार आहे. अशा प्रकारची सामना बातमी काल लावली होती, आपल्यापर्यंत सुद्धा आली असेल. परंतु आता येत्या काळामध्ये काही परिपत्रकंसुद्धा गृह विभागाचे निघू शकतात. नेमकं त्यांचं काय त्या ठिकाणी प्रॉपर नेमकं काय ठरलं आहे हे तर परिपत्रक आल्यानंतरच समजेल, कारण प्रॉपर माहिती तर कुणालाच मिळालेली नाही आहे मित्रांनो. तर बघू, काही कुठली बातमी असली तर आपलं लक्ष राहणारच आहे. सर्वप्रथम आपण ती बातमीचं काम करूया. तर बघू मित्रांनो येत्या काळामध्ये काय होते. तर धन्यवाद.